लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मिलिंद रोल का?
आहे रे, आहेत आहेत.
हा, ये लवकर.
राणा महाराज.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. आज पंढरपूरच्या आषाढी वारीच्या नियोजनाच्या संदर्भात माननीय आदरणीय मुख्यमंत्री यांनी पाहणी दौरा केला आणि त्या पाहणी दौऱ्यामध्ये वारकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत वारकऱ्यांच्या सुखसुविधेसाठी प्रा प्रामुख्यानं प्राधान्य देण्याचा प्रयत्न आज मुख्यमंत्र्यांनी केला. त्याबद्दल वारकरी संप्रदायाबद्दल म- बद्दल असणारी त्यांची कळकळ दिसून येते आहे. आणि विशेषत्वाने जे मुख्यमंत्र्यांनी वारकरी महामंडळ स्थापन केलं आहे त्याच्या अभिनंदनासाठी आज आम्ही सगळेजण इथं आलेलो आहोत, कारण वारकऱ्यांसाठी हे सर्वात मोठं व्यासपीठ आज पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायाच्या अनेक अडीअडचणी ह्या निश्चित दूर होणार आहेत आणि त्याचा जी आरसुद्धा आज आमच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आज आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि त्या माध्यमातून वारकरी संप्रदायाच्या पायीवारीमध्ये ज्या काही आवश्यक गरजा आहेत, म वा पत्राशेडमध्ये दर्शनबारी असेल, पासष्ट एकर असेल, चंद्रभागा असेल, ह्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून वारकरी संप्रदायाशी जी सेवा करण्याची वृत्ती आज आम्हाला दिसून आली आहे. त्याबद्दल आम्ही खरोखर एक संतुष्ट आहोत. वारकरी संप्रदाय की एक वारकरी संप्रदायाची कळकळ असणारा मुख्यमंत्री मिळालेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही त्यांचं आज ह्या सर्वाच्या माध्यमा आपल्या सर्वांच्या माध्यमातून अभिनंदन करू इच्छितो.
अजून काय मागण्या केल्यात?
मुख्यमंत्र्यांनी एक चांगला निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे, पण त्या महामंडळामध्ये वारकरी संप्रदायातले कुठले लोक असेल किंवा मानाचेच लोक
अजून काय मागण्या केल्यात?
अजून ते त्याच्या त्याची का जी आर पाहिलं आत्ता हातात लागलेला आहे आणि त्याच्यासाठी सविस्तर अशी वारी झाल्यानंतर पौर्णिमेनंतर त्याचा क्रायटेरिया ठरवला जाईल आणि त्यात प्रामुख्यानं कशा पद्धतीनं तो महामंडळाचा आराखडा आखला जाईल याची एक सु सुनियोजित चर्चा माननीय मुख्यमंत्री साहेब आमच्याशी करणार आहेत.
अशी काय आपली मा- मागणी आहे?
वारकरी साहित्य परिषदेने विरोध केला याला.
आज काय मागणी केली?
वारकरी साहित्य परिषदेचा विरोधाचा भाग हा गैरसमजुतीतून असू शकतो. जेव्हा ह्याची भूमिका स्पष्ट त्यांच्यापर्यंत जाईल त्यावेळेस त्यांच्याही लक्षात येईल की आपण ह्या भूमिकेला विरोध करून चूक केली, असं माझं तरी वैयक्तिक मत राहील.
आज काय मागणी केल्यात? आज काय मागणी वारकरी महामंडळाची मागणी.
वारकरी महामंडळाची मागणी मा सरकार स स स समन्वय समितीच्या माध्यमातून आपण करत होतो. गेले पाच वर्ष मा मा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींकडं ह्या समन्वय समितीचा पाठपुरावा आम्ही करत होतो, पण त्याच्यापेक्षाही मोठा विचार माननीय मुख्यमंत्र्यांनी करत महामंडळाची स्थापना केलेली आहे.
वारकरी साहित्य परिषदेचं असं मत आहे,
वीस हजारच्या अनुदानाला विरोध आणि साहित्य माम तुमच्या ह्याला अं, स्वागत याचं दुटप्पी भूमिका वाटत नाही का वारकरी
वारकरी महामंडळाला.
वारकरी संप्रदायाच्या प्रत्येकाच्या भूमिका ह्या प्रत्येक परंपरेच्या माध्यमातून ठरल्या जातात.
संप्रदायाची?
ज्या दृष्टीनं मानधन ज्यांना आवश्यक वाटतंय त्यांनी मानधन घेतलेलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. त्यामुळं प्रत्येक वारकऱ्याची त्याबद्दलची भूमिका ही निश्चितच वेगवेगळ्या असू शकते.
वारकरी साहित्य परिषदेचं असं मत आहे की महामंडळ स्थापन झालं तर राजकीय व्यक्तींचं पुनर्वसन या ठिकाणी होईल.
राजकीय व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी वारकरी महामंडळ नाही, हाच मोठा मोठा गैरसमज आहे. हे महामंडळ वारकरी नाव दिलेलं आहे, त्यामुळं तिथं असणारा प्रत्येक वारकरी आहे. फक्त आता तुम्ही वारकऱ्याला नेता करू नका म्हणजे बास झालं.
नाही नाही वारकरी नेते नेते वारकरी भरपूर आहेत, त्याचं काय कराल?
त्यांचं असं मत आहे की
त्याची वा विभागणी जनतेनं आपापल्या परीनं आपापल्या पक्षात करून घ्यावी.
ते असं म्हटले होते की नेत्यांनी नेत्यांसारखं वा- वारीत येऊ नये, वारकऱ्यासारखं यावं. तर.
प्रत्येक प्रत्येकालाच आव्हान आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा वारीत आलं तर वारकरी होऊनच यावं अशी आमची अपेक्षा आहे.
नाही नाही आणि ज्या पद्धतीने व्ही I P दर्शनचे हे जे काय चालू आहे याच्याबद्दल तुम्ही काय मागणी केली का नाही सर्वसामान्य वारकऱ्यांसाठी?
निश्चित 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 वारकरी संप्रदाय व्ही I P दर्शनाच्या माध्यमातून किंवा ब दर्शनाच्या माध्यमातून टाईम टोकन व्यवस्था करावी ह्याच्यासाठी आग्रही आहे. आणि त्यासाठी माननीय कलेक्टर साहेब आणि उप विभागीय आयुक्त कार्तिक वारीपर्यंत ते करतायत आणि त्याच्यासाठी आमच्या आध्यात्मिक आघाडी आघाडीचे अक्षय महाराज भोसले हे प्रामुख्यानं त्यात काम करतायत. त्याच्याबद्दल सविस्तर आपण अक्षय महाराजांकडून ऐकलं तर फार बरं होईल.